नमस्कार मंडळी, आज सोन्या 5050 केसरी भव्यदिव्य bailgda शर्यत एक आदत आणि एक बैल मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन नवमिंद केसरी बकासुर पळाला. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8वरती नवमिंद केसरी बकासुर पळाला, तुम्हाला माहिती आहेच. पण बकासुरची आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये कालांतराने गटाला हार झाली. नक्की तुम्हाला माहितीच, बकासुरची गाडी आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये गटाला फॉल झाली गट क्रमांक 18मध्ये. 100% याच कारणामुळे बकासुरची गाडी आजच्या सोन्या 5050 केसरी या मैदानामध्ये फॉल झाली. नक्की काय कारण आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात त्याच विषयावरती चर्चा करूयात. तर चला मग म्हणजे आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये बकासूरसोबत कोणता आदत खोंड पळाला फिक्स माहिती नाही, पण गट क्रमांक 18मध्ये बकासुर पळाला तास क्रमांक 8वरती. म्हणजे बकासुरची गाडी या कारणामुळे फॉल झाली, म्हणजेच बकासुरला आजच्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये बकासुरसोबत जो खोंड पळाला तो बकासुरला पुरलाच नाही. म्हणजेच प्रत्येक मैदानामध्ये आपण बघतो, काही मैदानामध्ये बकासुर हा आदत मैदानामध्ये पळतो, पण बकासुरची गाडी ही चांगली जबरदस्त पळते, कारण की बकासुरला हा पुरणारा खोंड असतो त्या मैदानामध्ये. पण आजच्या सोन्या 5050 केसऱ्या मैदानामध्ये कारण काय झालं माहिती आहे का, बकासुरला तो खोंड कत्तईच पुरला नाही. स्टार्टिंगपासूनच बकासुरची गाडी थोडी फॉल फॉल होत आली आणि पुढे बरीच फॉल झाली. आपण बघितलं बकासुरला आजच्या सोन्या 5050 केसऱ्या मैदानामध्ये तो खोंड पुरलाच नाही आणि तो खोंड गपकन तासामध्ये गेला आणि त्या कारणामुळे बकासुरची गाडी फॉल झाली. नक्कीच बकासुरला जर जबरदस्त पेहरा जर असला ना, आदत मैदानामध्ये पण बकासुर चांगलाच कॉमबॅक करतो. पण बकासुरला आज तो खोंड पळाला बकासुरसोबत तो कत्तईच पुरला नाही. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला लाडक्या बकासुरचा पुन्हा दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. नक्कीच बकासुरचा चांगला पेहरा असावा येणाऱ्या मैदानामध्ये, मी अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.